हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel Digital Adivasi Portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
गणेश विसर्जन करून परतत असताना दुचाकीचा अपघात होऊन शहरातील रीलस्टार म्हणून प्रसिद्ध असलेला तरुण व्यावसायिक ठार झाला. हा अपघात मुंबई आग्रा महामार्गावरील कुंडाणे घाटाजवळ झाला. शुभ संघवी असे मयत तरुणाचे नाव आहे. तो काल दिनांक 6 रोजी मोठ्या गणेश मंडळाच्या गणपती विसर्जनासाठी तापी नदी पात्रावर गेला होतो. विसर्जन पार पडल्यानंतर तो दुचाकीने परत येत असताना कुंडाणे फाट्याजवळ दुचाकी घसरून भीषण अपघात झाला. त्यात गंभीर जखमी होऊन शुभचा जागीच मृत्यू झाला. जळगाव जिल्ह्यात गणेश विसर्जनादरम्यान वेगवेगळ्या ठिकाणी तिघांचा मृत्यू झाल्याने जिल्ह्यातील नागरिकांमध्ये शोककळा पसरली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे व अमरीशभाई पटेल यांच्या मंत्रालयातील बैठकीतून धुळे प्रशासनाला शिरपूर, आदर्शनगर, भोई गल्ली भागातील पूरग्रस्तांचे 42 प्रस्ताव सरकारजमा प्लॉट भोगवटदारांच्या नावे करण्याचे आदेश दिले. महत्त्वाची बाब म्हणजे हे सर्व अर्ज 45 दिवसात विनामूल्य निकाली काढण्याचे आदेश देण्यात आले आहेत. भाईंच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुक्याच्या सेवेसाठी भाजपा मजबूत करून सेवाभावी काम करूया, असे आवाहन भाजपा शहराध्यक्ष चिंतनभाई पटेल यांनी आवाहन केले. राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी व कर्मचारी संघटना एकत्रीकरण समितीच्या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी सरकार सकारात्मक आहे. पालकमंत्री गिरीश महाजन यांच्याजवळ सारे प्रश्न मांडणार आहे. लवकरच सकारात्मक मार्ग काढण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे मत आमदार राम भदाणे यांनी मांडले. साक्री तालुक्यातील बारीपाडा येथे जैवविविधता संरक्षण समितीतर्फे वनभाजी स्पर्धा 28 सप्टेंबर रोजी आयोजित केली आहे. साक्री तालुक्यातील मन्या पोस्ट पानखेडा येथील 55 वर्षीय शेतकरी दत्तूरामा वाघ यांचा सर्पदंशाने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शनिवारी घडली आहे. धुळे शहरालगत असलेला गोंदूर रस्त्यावर एका हॉटेलसमोर झालेल्या भीषण अपघातात एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. एका भरधाव ट्रॅक्टरने बैलगाडीला मागून जोरदार धडक दिल्याने ही घटना रविवारी घडली. धनंजय पाटील असे मृत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी पश्चिम देवपूर पोलिसात अज्ञात ट्रॅक्टर चालकाविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
धुळे तालुक्यातील बोरविहीर ते नरडाणा या मार्गावर कापडणे गावातील नागरिकांसाठी रेल्वे बोगदा बनविण्यात येत आहे. मात्र हा बोगदा तांत्रिकदृष्ट्या चुकीचा आणि वाहतुकीसाठी गैरसोयीचा आहे. या बोगद्याऐवजी योग्य लांबी, रुंदी आणि उंचीचा उड्डाणपूल बांधावा, अशी मागणी करत संभाजी ब्रिगेडने जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. श्री गणेश चतुर्थीला जल्लोषात स्थापना झालेल्या गणरायाला अनंत चतुर्दशीच्या दिवशी भावपूर्ण निरोप देण्यात आला. साक्री शहरातील अधिकृत 24 सार्वजनिक गणेश मंडळांसह विविध गल्लोगल्लीतील मोठ्या मूर्ती, बालगणेश मंडळाच्या मूर्ती आणि घरगुती गणरायांच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. या पार्श्वभूमीवर नगरपंचायत व पोलीस प्रशासनाच्या वतीने आवश्यक त्या सर्व उपाययोजना केलेल्या होत्या.
साक्री तालुक्यातील भामेरसह रायपूर शिवारातील शेतकऱ्यांच्या शेतातून 27,600 रुपये किमतीच्या विद्युत मोटरची वायर चोरून नेल्याच्या घटना घडल्या. या प्रकरणी पोलिसात दोघांवर गुन्हा दाखल झाला. महिलांना संसारिक जीवनात येणाऱ्या अडीअडचणी दूर होण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम कामगार कल्याण मंडळ अंतर्गत संसार उपयोगी भाडे संच लाभार्थी महिलांसाठीचा शासकीय वितरण कार्यक्रम साक्री तालुक्याच्या आमदार मंजुळा गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत साक्री तालुक्याच्या जैताणे येथे नुकताच झाला. शिरपूरच्या दौऱ्यावर असलेले खासदार गोवाल पाडवी आणि पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यात शुक्रवारी भ्रमणध्वनीवर शाब्दिक चकमक उडाली. कायद्याच्या ज्ञानासंदर्भात दोघांत सुमारे 5 मिनिटे खडाजंगी सुरू होती. वकील असलेले खासदार पाडवी आणि पोलीस अधीक्षक यांच्यातील वादानंतर आता पुढे कोणत्या घडामोडी घडतील याच्या चर्चा रंगल्या आहेत. धुळे येथील मातोश्री रमाबाई आंबेडकर चौकात मजुरावर लोखंडी रॉडने व काठ्यांनी हल्ला चढवण्यात आल्याची घटना घडली. या प्रकरणी दोघं हल्लेखोरांवर गुन्हा दाखल झाला.
गावची गमत, शेतीची वात, सूर्याची तेज, पावसाची बात, जीवनाच्या प्रतिबिंब आम्ही कधो.
आवाज आमचा, आवाज तुझा.
एक सुरतेने एक व्हायचे आम्ही आदिवासी पोर्टल.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.